योगी आदित्यनाथचा नारा म्हणजे पराजयाची भीती भारतीय जनता पक्षाला आहे. ज्या ज्या वेळेस विकासाचे मुद्दे नसतात, ज्या ज्या वेळेस यांना मतं मागायसाठी कुठलीही गोष्ट नसते आणि विरोधात वेव असते, त्यावेळेस हे बटेंगे तो कटेंगे, हिंदू खतरे में है, भारत पाकिस्तान, मंदिर मस्जिद याशिवाय यांच्याकडे काही नाही आहे. हे चार शब्द जर यांनी वगळले तर भाजपाची गती काय होईल महाराष्ट्रात आणि देशात? पण ह्यांना मतांचं पोलरायझेशन करायसाठी, मताचं डिव्हिजन करायसाठी हे जातीय धर्मांधता पसरवत असतात. भारतीय जनता पक्ष खतऱ्यात असला की हे त्यांचे स्टेटमेंट येत असतात. परंतु पंकजा मुंडे या ओबीसी नेत्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचार.